मंडळी नमस्कार, मी नम्रता आज अ, तुमच्या भेटीला घेऊन आले एक छोट्या सावीला, छोट्या कलाकाराला, जी अ, सहा मे रोजी आपल्याकडे Sun Marathi वर आदिशक्ती ही सिरियल येणार आहे आणि त्या सिरियलमध्ये ती मुख्य भूमिका करते असं म्हणा. हाय सावी.
हाय.
अ, तुझं पूर्ण नाव सांग ना आपल्या प्रेक्षकांना.
सावी प्रियेश केळकर.
अ, सावी, तू कितवीला आहेस?
मी ती अ, चौथीला जाईल आता.
हां, वाव, मस्त. आणि मग अ, तुझी पहिलीच सिरियल आहे का?
हो.
हां, मग ह्या आधी तू म्हणजे असं नाटकांमध्ये काम करत होती का काय करत नाही?
नाही.
मग तुला कसं सिलेक्ट केलं इथे?
मी दादरला जाऊन ऑडिशन्स दिल्या, मग काही डायलॉग्स वगैरे बोलली, मग लुक टेस्ट झाल्या, मग त्याच्यात मी बसले म्हणून मी सिलेक्ट झाले.
हां. अच्छा. अच्छा, पण ऑडिशन ऑडिशनला तुला जायचंय आता असं तुला आईने सांगितलं की बाबांनी सांगितलं?
हां. बाबांनी सांगितलं.
म्हणजे बाबा सर्चच करत होते की आता माझी मुलगी टीव्हीवर म्हणजे यासाठी.
म्हणजे अम, आईने ते ॲक्सेप्ट केलं आणि मग आई बोलली असं असं आहे म्हणून तुला दादरला जायचं आहे ऑडिशनसाठी.
हां. हां.
मग मी बोलली चालेल.
हां.
मग मी दादरला गेले ऑडिशन.
मग तू ह्या आधी सिरियल अशी बघायची लहान मुलींच्या की कार्टून्स वगैरे असं बघायची?
कार्टून्स बघायची, काही लहान मुलांच्या सिरियल्स बघायची.
कोणती बघायची, तुला कोणती सिरियल आवडायची?
मला सगळ्या आवडतात सिरियल्स.
पण एखादी सांग ना अशी तू बघत होती ज्यात तुला लहान मुलगी आवडायची आणि तुला कधी असं वाटलं असेल.
नाही, असं काही नाही, मला कार्टून्सच जास्त आवडतात.
कोणतं कार्टून आवडतं?
डोरेमॉन.
डोरीमॉन आवडतं. मग ते असं शाळेत चित्र काढायला सांगतात कार्टूनचं, तेव्हा तू डोरीमॉनचंच काढते?
कार्टूनचं नाही सांगत, सीनरी काढा, काही काढा सांगतात.
तुला आवडतं ड्रॉइंग काढायला?
नाही, जास्त नाही.
मग तुला काय करायला आवडतं?
मला ऍक्टिंग करायला आवडतं.
पण ऍक्टिंग तर आत्ता आवडते ना ग?
नाही, याच्या आधीपासूनच, लहानपणीपासूनच आवडतं.
मग तू रील्स बनवायची की ऍक्टिंग कुठे करायची तेच मी तुला विचार.
रील्स रील्स बनवायची.
हम्म.
मग एक अ, डोंबिवलीला एक वेद ऍक्टिंग अकॅडमी आहे ना, तिथे मी शिकायची ऍक्टिंग. मग तिकडनं मला एक ऑडिशन, मग ती आईने सिलेक्ट केली, मग मी इथे सिलेक्ट हो.
अच्छा. अच्छा, मग असं समर कॅम्प मध्ये जातात ना मुलं, इथे खेळायचं ते खेळायचं, मग तू अ, ह्याला ऍक्टिंग च्या शिबिराला जायची?
हा. हा.
मग असं खेळण्याच्या शिबिराला तुला नाही का आवडलं कधी असं?
आवडायचं, पण आम्ही ऍक्टिंग मध्येच खेळायचो, पण त्याबद्दल त्या गेम्स खेळायचो भरपूर सारे.
अच्छा. म्हणजे तुला तिथे फार आवडायचं.
हा.
अच्छा, आणि मग इतर वेळी तुला असं काय करायला आवडतं असं?
इतर वेळी काय नाही, खेळायचं. एकदा धावायला खेळायला लागलं की थांबतच नाही मी.
अरे वा, मग किती फ्रेंड्स आहेत असे तुझे घरी, असे किती जण तुम्ही असे खेळतात मस्तपैकी?
खूप आहोत आम्ही सगळे.
हो.
खूप.
मग तू गावाला वगैरे जाते सुट्टीत की कुठे अशी वेगळ्या ठिकाणी फिरायला वगैरे?
नाही. फिरायला जातो आम्ही रिसॉर्ट वगैरेला.
तुला कुठ हा हा.
मागच्या वेळेस गोव्याला गेलेलो.
अरे वा, आवडलं तुला गोवा?
हो.
अजून कुठे कुठे गेलीस तू आणि काय आवडलं असं?
खूप खूप
मग गोव्याला काय खाल्लं? मच्छी खाल्ली भरपूर?
हो, खाल्ली.
कोणती मच्छी आवडते तुला?
कोलंबी.
कोलबी आवडते? वाव, मस्त. सावीला आपल्या कोलबी आवडते. बरं, आणि अजून काय काय सांग ह्या सिरियलमध्ये तुला दिग्दर्शकाने, आता हा रोल वेगळा आहे की नाही देवीचा, असं काही छोट्या मुलीचा वगैरे पण आहे त्याच्यात, पण देवीचा आहे, बरोबर?
हा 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 देवीचा पण आहे.
तर दिग्दर्शकाने तुला ही भूमिका समजवताना, हा रोल समजवताना कसं समजावलं?
म्हणजे जेव्हा एक एक शॉट पहिले जेव्हा आले तेव्हा एक एक शॉट घेतले, मग मला हळूहळू तसं कळायला लागलं, मग तसे एक्सप्रेशन द्यायला लागले.
हा. वाव, मस्त. बघा सावी एवढी हुशार आहे ना, तिला स्वतःचे स्वतः म्हणजे समजतंय की आता मला हा शॉट द्यायचा आहे, हे एक्सप्रेशन द्यायचे. करेक्ट बोलताय ना मी? हो ना? हो तरी बोल ग तुझ्या.
हम्म.
बरं ठीक आहे, चालेल. अजून काही विराज? आता ह्या तुझ्या अ, मुल- अ, भूमिकेबद्दल थोडंसं लोकांना सांग की कसं आम्ही तुला बघणार आहोत, देवीच्याच रूपात की मुलीच्या रूपात की कसं काय आहे?
मला सगळं म्हणजे मी देवीच्या रूपात पण दिसेल, अ, साध्या मुलीच्या रूपात पण दिसेल.
अच्छा, आणि मग बाकी सगळ्यांशी तुझी मैत्री कशी आहे? सगळे कसे गप्पा मारता, तुम्ही काय करता?
आम्ही सगळे एकमेकांना खूप समजून घेतो, आम्ही खूप मज्जा करतो सेटवर.
अच्छा, मग इथे सेटवर तू काय खेळतेस या लोकांबरोबर?
काय नाही, जास्त आता सिरियल्स रिलीज होणार आहे म्हणून काही जास्त खेळायलाच भेटत नाही, आता पटापट करावा लागतो म्हणून.
नाही ना? मग आता घरी जाऊन कधी खेळते मग तू?
घरी जाऊन जेव्हा सुट्टी असेल तेव्हा मी खेळते दिवसभर.
आणि मग इथून घरी गेल्यावर?
इथून घरी गेल्यावर रात्रीच संपतं ना मग वेळ जाऊन जेवून झोपावं.
मग झोपते जाऊन जेवून. आई ग बिचारी. चालेल. बरं, या छोट्याशा गोड सावीला जी पूर्ण दिवस तुमच्यासाठी देते, मालिकेमध्ये भूमिका करण्यासाठी दिवस देते एवढ्या लहान वयात, ती भूमिका आदिशक्ती तुम्ही नक्की पहा, बरं ना? Thank you सावी, एवढ्या छान गप्पा मारल्यास त्याबद्दल.